पाहायला रस्ता पुरत नाही.
देवाचं म्हणतो हा?
हा देवाचं म्हण.
देवाचं म्हणतो म्हणलं.
हा देवाचं.
हे साईबाबाचं म्हणू का?
अरे साईबाबाचं म्हण.
का जनार्दन स्वामीचं म्हणू रे?
बरं जनार्दन स्वामीचं म्हण.
जगद्गुरुचं म्हणतो नाही.
अरे बाबा जगत गुरुचं म्हण, बिगर गुरुचं म्हण, माळ घालून म्हण, बिगर माळीचं म्हण, कसं का वैना पण म्हण.
पंढरी सी पंढरी सी जाना नहीं, तू जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
पंढरीसी पंढरीसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़.
डुचक्या, अरे अभंग म्हणावा, पद म्हणावा, गवळण म्हणावा, म्हणजे मुझे छोड के.
काय झालं? हे अभंग पदन गवळण औरंगाबाद खंडपीठाकडे भांडण चालू आहे माझं.
हा पहा डुचका, अभंग पद गवळणी संग खंडपीठात भांडतो.
काय?
तुला अभंग येत नाही?
मला अभंग नाही येत.
मग काय येत तुला?
मला काय येत माहितीये का?
काय येत?
हुड दबंग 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 हुड दबंग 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 हुड दबंग दबंग दबंग.
अरे दबंग नाही, अभंग.
नाही तर काय म्हणतो माहिती का मी?
काय म्हणतो?
टडाव डाव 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 डाव.
हे आमच्या जत्रातलं गाणं आहे. शेव रेव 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 शेव रेव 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 शेव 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 रेव रेव.
नाही तर काय म्हणतो माहिती का मी?
काय म्हणतो?
मुझको थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के, all the Rajni fan Thalaiva, don't miss the chance Thalaiva, lungi dance lungi dance Dance lungi lungi dance lungi dance lungi dance lungi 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 lungi
lungi lungi. याला एक लुंगी आणि एक पुंगी. त्याला श्रावणातच सोडायला पाहिजे होता पंचमीला. अरे बाबा, देवा धर्माचं तुला अभंग गवळण येतं काय?
तुला येत काय?
मग काय म्हणू?
मन साईबाबाचं मन.
चला हो शिर्डीला जाऊ, डोळ्याने साईनाथ पाहू, मुखाने साई नाम घेऊ, देव हा माझा साईनाथ बाबा, देव हा माझा साईनाथ बाबा.
देव हा माझा साईनाथ बाबा, देव हा माझा साईनाथ बाबा.
पसरली दूर दूर कीर्ती, साई हा दिसे श्याम मूर्ती,
साई हा दिसे श्याम मूर्ती, साई हा दिसे श्याम मूर्ती.
कुणाला दिसे शंभू साई, कुणाला दिसे दत्तमूर्ती,
कुणाला दिसे दत्तमूर्ती, कुणाला दिसे दत्तमूर्ती.
साई हा शिर्डीचा राजा, देव हा माझा साईनाथ बाबा, देव हा माझा साईनाथ बाबा.
देव हा माझा साईनाथ बाबा, देव हा माझा साईनाथ बाबा.
शब्बास आंधळ्या, शब्बास आंधळ्या, शब्बास आंधळ्या, शब्बास आंधळ्या. शबास.
पाडूच का म्हणलो मी, हा याची याचीच पाठ आणतो. शंभ्याचे आंधळ्या, शंभ्याचे आंधळ्या. आणि माझी मला नवजी आणि घोडा आणा भावजी.
अरे मग माझी पाठ कोणी दाबतील का?
थापडली तरी तुला दिसायची नाही. त्याच्यामुळे लोक आपल्याला काय म्हणतात?
काय म्हणतात?
आणि झालो अंधू पंगू, झालो अंधू पंगू न माझा कोण धरीना संगू.
झालो अंधो पंगो, झालो अंधो पंगो, माझा कोण धरे ना संगो.
अरे कोण धरीना संगू माझा, कोण धरीना संगू,
कोण धरे ना संगो माझा, कोण धरे ना संगो.
कोण धरीना संगू माझा, कोण धरीना संगू,
कोण धरे ना संगो माझा, कोण धरे ना संगो.
झालो अंधू पंगू, झालो अंधू पंगू न माझा कोण धरीना संगू.
झालो अंधो पंगो, झालो अंधो पंगो, माझा कोण धरे ना संगो.
मारशी मला तुझा इयर पास व्हायला जागा राव. एक खटी दहा पोळ्या कोंबड्या थोबाड. पा पाना त्याचा पाना पा.
घे ना तुला. तुला नाही पाहिजे?
मला नाही पाहिजे, नाही पाहिजे.
नाही पाहिजे? ए घ्या रे पोरा तुम्हाला.
पोरं सुद्धा वचकले नाही अरे हा. अरे बाबा आम्हाला देऊ नको, तूच खाय, पण दमानी खा.
हा
हे काय नाही काय नाही, भाकर आहे, घाबरू नका, काय नाही, खाऊ नका फक्त कोणी. हा हा. अरे इथं बा, इकडे खूप आपले मायबाप जमले, इकडे माता मावल्या जमल्या, आपण आंधळे पांगळे, थोडस भीक मागायचं का?
बर, खरंय, बरोबर आहे. हा मग हा.
देते ना आपल्याला काहीतरी. या आंधळ्याला बाबा, या पांगळ्याला एक दोन पैसा द्यावा धर्माला, भाजी न भाकर द्यावा धर्माला.
या आंधळ्याला बाबा या पांगळ्याला, या आंधळ्याला बाबा या पांगळ्याला, एक दोन पैसा द्यावा धर्माला, भाजीन भाकर द्यावा धर्माला.
ये सत्तू आहे आशीर्वाद घडन बाबा तुमच्या लेकराला, आशीर्वाद घडन आई तुमच्या लेकराला, एक दोन पैसा द्यावा धर्माला, भाजीन भाकर द्यावा धर्माला.
या आंधळ्याला बाबा या पांगळ्याला, भाजीन भाकर द्यावा धर्माला, एक दोन पैसा द्यावा धर्माला.
आशीर्वाद घडन आई तुमच्या लेकराला, पंढरीचा पांडुरंग पावन तुम्हाला, एक दोन पैसा द्यावा धर्माला, भाजीन भाकर द्यावा धर्माला.
या आंधळ्याला बाबा या पांगळ्याला, या आंधळ्याला बाबा या पांगळ्याला, एक दोन पैसा द्यावा धर्माला, भाजीन भाकर द्यावा धर्माला.
ए मी म्हणलं इथं लय माता मावल्या जमल्या, त्या देतील म्हणलं काही, यांच्याकडे लय पैसे नवऱ्याला चोरून ठेवे, पण हे आंधळ्या पांगड्याला नाही द्यायच्या.
हा, खरंय. मी काय म्हणतो, हे चिल्लरच देऊ राहिले,
नाही नाही चिल्लर नाही, यांना माहित नाही धर्म कोणी केला, काय केला आणि कसा केला. यांना नवीन पद्धतीने मागावं लागेल. कसं
नवीन पद्धतीने मागावं लागेल त्यांना.
गोसाई बाबा आले पाहिजे, यांनी दिलं पाहिजे का?
हा, नोटा नोटा द्यायची, चिल्लर लई जड होती मला.
हा नोटाच आहे. कसं मागावं लागेल आता यांना?
यांना कसं मागावं लागेल माहितीये का?
कसं?
शांताबाई, शांताबाई, अगं शांताबाई, दहाची आण, वीसची आण, पन्नासची आण, शंभरची आण, पाचशेची आण, शंभरची पाचशेची, शंभरची पाचशे, शंभरची आण, शांताराम.
धर्म करा धर्म करा तेने देव येतील घरा. धर्म करा धर्म करा तेने देव येतील घरा. धर्म पांडवाने केला अंगी देव राबविला. शांताबा शांताबा धर्म चांगुनाने केला बाळ दिला भोजनाला. धर्म चांगुनाने केला बाळ दिला भोजनाला. धर्माविन नाही गती धर्म देवाचा सांगती. शांताबाई शांताबाई धर्माविन नाही गती धर्म देवाचा सांगती. तुका म्हणे ऐसा धर्म कोण जाणील त्याचे वर्म. शांताबाई शांताबाई हा धर्म पांडवाने केला अंगी देव राबविला. धर्म चांगुनाने केला बाळ दिला भोजनाला. धर्माविन नाही गती धर्म देवाचा सांगती. तुका म्हणे ऐसा धर्म कोण जाणील त्या. मरशील मरशील पैसे खाता का?
हम्म हम्म हम्म
पैसे खाऊ राहिला. काढ काढ. हम्म हम्म हम्म. एखादा ठोकळा पाहिजे तुझ्या कॉईन बॉक्स मध्ये. तुझ्या तुझ्या कॉईन बॉक्स मध्ये जर एखादा ठोकळा अडकला हो, या मार्गावरील सर्व लाईन व्यस्त आहे, कृपया थोडी देर के बाद डायल करें.
हा? अरे मला वाटलं लोक पैसे खात्या मोठा होत्या, मग मला बी मोठा व्हायचंय म्हणून खात होतो.
हा बर, त्याला अशाने खाव लागा टुचक्या, त्याला कागदोपत्री खाता आले पाहिजे.
मग
तेरीस ताळे पण गव्हर्नमेंट ऑडिट रिपोर्ट क्लिअर लागतो.
मला काय कळायची तू तेरी जन बेरी.